निघाले आहेत. जोशपूर्ण वातावरणात ही प्रचंड रॅली वडीगोद्रीतून आंतरवली सराटी पाठीमागे टाकत वडीगोद्री गावामध्ये आपण आहोत. धुळे सोलापूर महामार्गावरचं हे वडीगोद्री गाव आहे आणि या वडीगोद्रीमध्ये हा शेकडो वाहनांचा ताफा आपल्याला दिसतोय मनोजदादा जरांगे पाटील यांचा. आणि आपण निघालो या वडीगोद्रीतून पुढे आता आणि आंतरवली सराटी हे गाव सोडलेलं आहे. पाठीमागे आपण बघतो आहोत शेकडो वाहनांचा ताफा, मराठ्यांचा बुलंद आवाज, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा ताफा वडीगोद्रीतून निघाला आहे पुढे जालन्याच्या दिशेने. आज जालना येथे मनोजदादा जरांगे पाटील यांची शांतता रॅली आयोजित करण्यात आलेली आहे आणि या मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅलीसाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे निघाले आहेत जालन्याच्या दिशेने. या घडीची सर्व लाईव्ह क्षणचित्र आपल्या Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवरून आपण पाहत आहात. आपण पाहतोय मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा ताफा आणि ही शांतता रॅली, मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली आंतरवली सराटीतून निघाली आहे. आता आपण वडीगोद्रीमध्ये आहोत. वडीगोद्रीतले लाईव्ह क्षणचित्र आहेत आणि शेकडो वाहनांचा हा ताफा, मराठ्यांचा बुलंद आवाज, Maharashtra चा ढाण्या वाघ, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा ताफा निघालाय जालना जिल्ह्याच्या दिशेने. आणि जालन्यामध्ये आज मराठा आरक्षण जनजागृती आणि ऐतिहासिक अशी शांतता रॅली पार पडणार आहे. बीडकरांनी काल इतिहास घडवलाय आणि कालच्या इतिहासानंतर आता हा प्रवास सुरू झालाय आपला जालना जिल्ह्याच्या दिशेने. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का नक्की कमेंट्समध्ये लिहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे पाठवा आणि आपण जालना जिल्ह्याच्या दिशेने जात असताना या घडीला आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत मराठा आरक्षण सेवक, मराठा सेवक गंगाधर नाना काळकुटे पाटील. नाना, दादांचा ताफा शेकडो वाहनांच्या साक्षीनं निघालाय जालना जिल्ह्याच्या दिशेनं. काय अशी काच कशी असणार आहे रॅली आणि कालचा जो आपला बीडचा ऐतिहासिक जनजागृती शांतता रॅलीचा प्रसंग होता तोही साक्षीला आहे. फक्त माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का, चित्र क्लिअर दिसतंय का? आपल्यासोबत गंगाधर नाना काळकुटे पाटील जोडले गेलेले आहेत आणि पुढे आपल्या अधूनमधून मनोज दादा जरांगे पाटील यांचा ताफा आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत आणि जाणून घेणार आहोत गंगाधर नाना काळकुटे यांच्याकडून आज जालना जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचा उत्साह आहे. या ठिकाणी Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून लोक जोडलेले आहेत. जालना जिल्ह्यातील लोकांना विनंती आहे की आपण निघाला आहात का आपल्या भागातून? काही जण चित्र क्लिअर दिसत नाही म्हणतायत, एक तांत्रिक अडचण आहे तेवढी दूर करतो आणि लगेच.
क्लिअर दिसेल अशी मला खात्री आहे. जी तांत्रिक अडचण होती ती आपण दूर केलेली आहे. आपल्यासोबत आहेत गंगाधर नाना काळकोटे पाटील. नाना, आपण निघालो आता, कसा उत्साह आहे आज, किती गाड्या दादांच्या ताफ्यात आणि कशा पद्धतीने आजची ही विराट शांतता रॅली असणार आहे?
सर्व बांधवांना जय शिवराय. आम्ही आता वडीगोद्रीपासून जालना जंक्शन जे त्रिकोण आहे, ट्रँग्युलर जे आहे, जे संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीडचा त्या रस्त्याचा संगम ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी आपण आहोत. आणि तिथून आता आपण जालन्याच्या दिशेने निघतोय. आपण समोर मनोजदादांची गाडी आहे. सगळ्या ताफ्यातल्या शेकडो गाड्यांच्या ताफ्यासह आपण जालन्यात येथील आज होणाऱ्या मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅलीच्या या कार्यक्रमासाठी आपण आता तिकडं निघतोय. अगदी काही वेळामध्ये आपण जालन्यात पोहोचणार आहोत. अर्ध्या तासाच्या अगोदर, अर्धा ते एक तासाच्या अगोदर आपण तिथं पोहोचणार आहोत. आणि प्रचंड मोठ्या संख्येने आजचा सुद्धा कार्यक्रम शांतता रॅलीचा संपन्न होईल याची मला खात्री आहे. या लाईव्हच्या माध्यमातून जालना जिल्ह्यातील आणि परिसरातील आजूबाजूच्या लोकांना मी विनंती करतोय की बांधवांनो, हात जोडून विनंती आहे, अजूनही आपण त्या रॅलीत पोहोचला नसताल, अर्धा एक तास तात्काळ आपण तिथं पोहोचावं, त्या रॅलीचा भाग व्हावं, सहभाग व्हावं घ्यावा, शांतता रॅलीत भाग घेण्यासाठी तात्काळ पोहोचावं. मनोजदादांचे हात बळकट करण्यासाठी तिथं यावं. मनोजदादांसारखा एक निस्वार्थी समाजसेवक आपल्याला लाभलेले आहेत, त्यामुळे त्यांच्या या आंदोलनाबळ देण्यासाठी आपण प्रत्येकानं तिथं यावं ही आपल्या सगळ्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आपण त्या दादांचा ताफा आहे पाहू शकतो, मागेही भरपूर गाड्या आहेत, पुढेही भरपूर गाड्या आहेत. प्रचंड संख्येने आपण आता तिथं जालन्याच्या दिशेने जातोय. आणि काशीद सर, बीडमध्ये काल प्रचंड मोठी शांतता आणि आरक्षणाची जनजागृती रॅली संपन्न झालेली आहे. आपण बघतोय समोर दादाची गाडी आहे आणि सगळ्या गाड्यांचा ताफा आहे. अजून पुढं तेवढ्याच गाड्या आहेत, आपल्या पाठीमागेही तेवढ्याच गाड्यांचा ताफा आहे. आपण अगदी सनरूफच्या माध्यमातूनही ओपन आपण तिथं सगळ्या गाड्या आणि दादांचा ताफा आपण पाहणार आहोत. अत्यंत जोशपूर्ण.
नाना, साधारणतः जालन्याला किती वाजता पोहोचू आपण?
आपण एक पाऊण तासाच्या आत आपण जालन्याला पोहोचू शकतो. आता वाजलेले आहेत 11 वाजून 13 मिनिट झालेले आहेत. साधारणतः 12 वाजेपर्यंत आपण जालन्याला पोहोचू. रस्त्यामध्ये काही सत्कार वगैरे ठेवलेले नसतील तर नक्की सनरूफ उघडा, तर नक्की आपण वेळेत पोहोचू. नसता थोडासा विलंब किंवा थोडंसं वेळ लागण्याची शक्यता आहे.
एकंदरच आता काशीद सर आपल्याला आपल्या सनरूफमधून पूर्ण गाड्यांचा ताफा आणि वातावरण दाखवणार आहेत. बघा, जालन्यातल्याकडे जाणाऱ्या गाड्यासुद्धा समोर दिसत आहेत या रॅलीसाठी आणि प्रचंड संख्येने जालन्याकडे लोक गेलेली आहेत, जात आहेत. रस्त्याने सर्व ताफा आहे आणि मनोजदादांची कालची बीडची रॅली ऐतिहासिक झालेली आहे. या गाड्या कार्यक्रमाला येणाऱ्या गाड्यासुद्धा ताफ्यात सहभागी होताना दिसत आहेत. दादांसाठी काल बीड जिल्ह्याने एक प्रचंड मोठ्या संख्येनं बीड जिल्ह्यातून काल शांतता रॅली निघाली आणि एक रेकॉर्ड झाला. आत्तापर्यंतच्या हिंगोली असेल, परभणी असेल, नांदेड असेल, लातूर असेल, धाराशिव असेल आणि या 4-5-6 जिल्ह्यांचा रेकॉर्ड काल बीडने मोडला. बीड जिल्ह्यातल्या मराठा बांधवांनी मनोजदादा हे आपल्या बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत, त्यांची ती जन्मभूमी आहे, त्यामुळे या जन्मभूमीतला एक भूमिपुत्र Maharashtra साठी, मराठा समाजासाठी, अखंड मराठा समाजासाठी लढतो आहे हे पाहून दादांना एक ताकद देण्यासाठी प्रचंड संख्येने समाज बांधव बाहेर पडला. तरीही काही लोक पंढरपूरच्या दिशेनं गेलेली आहेत, वारी चालू आहे तिकडं गेलेली आहेत, काही लोक शेतीच्या कामामध्ये होते, तरीही समाज बांधवाने प्रचंड संख्येनं तिथं येऊन आपलं मराठा समाजाची एकी दाखवलेली आहे. शांतता रॅलीमध्ये मुस्लिम समाजाने ठिकठिकाणी स्वागत केलं, नाश्त्याची पाण्याची सोयसुद्धा मुस्लिम बांधवांनी केलेली आहे. निश्चित मराठा आणि मुस्लिम समाजाचं हे जे नातं आहे Chhatrapati Shivaji Maharaj आंच्या काळापासनं ते कायम असंच पुढेही चालू ठेवलं जाईल, ठेवण्यात येईल अशा पद्धतीचं वर्तन मुस्लिम समाजाने हे गेल्या अनेक वर्षापासून दाखवून दिलेलं आहे कृतीतून. क्रांती मोर्चे ज्यावेळेस निघाले काशीद सर, त्यावेळेस पण क्रांती मोर्चात पाणी वाटण्याचं, नाश्ता देण्याचं काम या आपल्याच बांधवांनी केलेलं आहे. काशीद सर, गाडी एकदम पुढे घेऊन एकदा पूर्ण ताफा दाखवा आणि जसं जसं साईड मिळेल आपण दादांची गाडीपासून पूर्ण एकदा रॅली कव्हर करू आणि पुन्हा पाठीमागच्या साईडला येऊन मागच्या साईडच्या गाड्यांची पण रॅली कव्हर करू. रॅलीसाठी जाणारा आपला ताफ्याचं जे हे चित्र आहे ते आपल्याला पाहायला मिळेल. Dnyandev Kashid Official YouTube पेजला आपण लाईक फॉलो केलं नसेल तर फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. मनोजदादांसारखा एक निस्वार्थी माणूस मराठा समाजाला एक नेतृत्व मिळालेलं आहे, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न निकाली निश्चित निघणार आहे आणि यासाठी सर्व समाज बांधवांनी पुन्हा एकदा मी आव्हान करतोय, त्यांच्या पाठीमागं उभा राहिलं पाहिजे. काल बीड जिल्ह्यातल्या सर्व समाज बांधवांनी, सर्व आयोजन मंडळीतल्या आपल्या सर्व टीममधल्या लोकांनी अत्यंत चांगलं काम करून बीडची रॅली यशस्वी केलेली आहे. बीड जिल्ह्यातल्या तमाम सर्व बांधवांनी राज्याला एक आदर्श घालून दिला आहे की कशा पद्धतीचं नियोजन असलं पाहिजे, कशा पद्धतीनं
जरांगे पाटील आता अंबडला पोहोचत आहेत आणि त्यानंतर मनोज दादा जरांगे पाटील यांची मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅली या जालना शहरामधून निघणार आहे. अतिशय तुफान विराट अशा प्रकारची संपूर्ण शांतता रॅली असणार आहे. संपूर्ण शांतता रॅली आपल्या Dnyandev Kashid Official फेसबुक आणि यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा आपल्यापर्यंत प्रयत्न असणार आहे. हे लाईव्ह आपण कुठून बघत आहात नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का ते देखील कॉमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. दादांच्या मागे पुढे जिकडे तिकडे सर्वत्र वाहनांचा प्रचंड ताफा आपल्याला पाहायला मिळतोय. या घडीचे सर्व लाईव्ह क्षणचित्र आहेत आणि सर्वजण मनोजदादा जरांगे पाटील यांना घेऊन आता जालन्याच्या दिशेने निघालेले आहेत. या घडीचे सर्व लाईव्ह क्षणचित्र आहेत. आंतरवली सराटी ते जालना असा प्रवास, या रॅलीचा प्रवास सुरू आहे आणि या घडीचे लाईव्ह क्षणचित्र आहे. आपण आता शहापूर गावामध्ये या ठिकाणी दाखल झालेलो आहोत आणि शहापूर मधली लाईव्ह क्षणचित्र आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दादांच्या सोबत हा संपूर्ण वाहनांचा ताफा आपल्याला पाहायला मिळतोय. या घडीचे सर्व लाईव्ह क्षणचित्र आहेत आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सुरक्षेसाठी मराठा सेवक या ठिकाणी तैनात आहेत आणि मोठ्या प्रमाणात मराठा सेवक आणि मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी निघालेले आहेत. शहापूर गावातून आपण पुढे निघालोय. जालना जिल्ह्यातले प्रत्येक गावातले लोक हे आता जालन्याच्या दिशेने निघालेले आहेत आणि त्याची लाईव्ह क्षणचित्र आपण बघत आहोत. मराठ्यांचा ठाण्यावाग बुलंद आवाज, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा प्रचंड विराट ताफा निघाला आहे जालना जिल्ह्याच्या दिशेने. या घडीची लाईव्ह क्षणचित्र आपल्या Dnyandev Kashid Official यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण बघत आहोत. आपण हे लाईव्ह कुठून बघत आहात? बीडची मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली कशी होती, तुम्हाला ती कशी वाटली ते देखील कॉमेंट्समध्ये लिहा. आणि आज संपूर्ण जालना जिल्ह्याची ही मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली कशी असणार आहे हे देखील आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून कॉमेंट्सच्या माध्यमातून लिहा अशी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. जालना जिल्ह्याचा परिसर आहे आणि शहापूरची ही नदी कोरडी ठाक नदी आहे. हे आहे मराठवाड्यातल्या लोकांचं जीवन. पावसाळा सुरू आहे परंतु इकडे नदीला थेंब सुद्धा नाही. या ठिकाणी अशा प्रकारची अवस्था आहे. शेतकऱ्यांची पिकं कोमेजलेली आहेत, आजूबाजूची परिस्थिती आपल्याला दिसते आणि अशा शेतकऱ्यांचं, ज्या शेतकऱ्यांचं जीवन कोमेजलं आहे अशा शेतकऱ्यांसाठी, गरजवंत मराठ्यांसाठी मनोजदादा जरांगे पाटील यांनी हा लढा उभा केलेला आहे आणि या लढ्याची सर्व लाईव्ह क्षणचित्र आपण आपल्या Dnyandev Kashid Official यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहत आहोत. मनोज दादा जरांगे पाटील यांची विराट प्रचंड रॅली आपल्याला या निमित्ताने पाहायला मिळते. शेकडो वाहनांचा ताफा दादांच्या रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे. जालना जिल्ह्याची ही रॅली आहे. आपण या घडीची सर्व लाईव्ह क्षणचित्र आपल्या Dnyandev Kashid चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं आज रॅलीमध्ये सहभागी होणार आहे. तसेच या जालना जिल्ह्याच्या खेड्यापाड्यातून, तळागाळातून आणि वेगवेगळ्या भागातून, परिसरातून नागरिक मोठ्या संख्येनं या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. या घडीची सर्व लाईव्ह क्षणचित्र आहेत. जालना जिल्ह्याची ही रॅली आहे आणि आता आंतरवली सराटीतून आपण जालना जिल्ह्याच्या दिशेने निघालोय. पुण्यातून बरेच बांधव या ठिकाणी हा व्हिडिओ लाईव्ह बघतायत. राज्याच्या कानाकोपऱ्यातून आपण सगळेजण लाईव्ह बघताय. एक मराठा लाख मराठाच्या घोषणा आपण या ठिकाणी लाईव्हच्या माध्यमातून या ठिकाणी देत आहात आणि ही.